नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. तर आज सवारी निघाली आहे, म्हणजे आई, मी आणि मॅडम आहेत, त्यांच्याशी पण आपण ओळख करून घेऊ. तर आम्ही सगळे आज निघालो आहोत पाडळदे गावात जायला आणि कारण खूप छान आहे, कारण की पाडळदे गावात आहे रानभाजी महोत्सव. म्हटलं जे दुर्मिळ भाज्या ज्या आपण कधी बघितल्या नसेल वगैरे, त्याचा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. समर्पण फाउंडेशनतर्फे हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. आपले दिलीप पाटील सर आणि आपण मॅडम आहे त्यांच्यातर्फे हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. तर खूप छान असणार आहे. नेमकं काय असणार आहे ते वनभाजी महोत्सवमध्ये आपण ते सगळं बघू. तर कंटिन्यू राहा, आपण पुढे बघणारच आहोत.
आपण पाडळदे गावात वनभाजी महोत्सवासाठी जाणार आहोत, पण त्याच्यात एक खूप मोठा ट्विस्ट आहे. तो काय तर तिथे गेल्यावरतीच तुम्हाला कळेल. आणि पाडळदे गावाबद्दल सांगायचं म्हटलं तर दोन हजार एकोणीस साली मी जेव्हा पाणी फाउंडेशनमध्ये तालुका कोऑर्डिनेटर म्हणून काम करत होते तेव्हा खूप साऱ्या गावांशी म्हणजे धुळे तालुक्यातील गावांशी संपर्क होता. पण पाडळदे गावाला विशेष नमूद करावं असं वाटतं, कारण की प्रत्येक गावात कामं करायला व्यक्ती होते, पण पाडळदे एक असं गाव होतं जिथे विद्यार्थ्यांनी एक गाव उभं केलं होतं आणि या शाळेतल्या लहान लहान मुलांना पाण्याची जाण होती आणि ती जाण निर्माण करून देण्याचं काम दिलीप पाटील सरांनी केलं होतं. तर दिलीप पाटील सर हे पहिल्यापासून शाळेसाठी खूप काम करत आहात, नुसतं शाळेसाठी नाही तर गावासाठी पण. आणि त्यांची एक संस्था पण आहे समर्पण फाउंडेशन, ज्याच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि पाडळदे माध्यमिक विद्या मंदिर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम आहे. तर आपण पोहोचलो गावात आणि मला खूप आनंद होत होता, कारण की ज्या गावात मी काम केलं होतं त्या गावात मी आता चार पाच वर्षानंतर जाणार होती. आणि गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, आणि मी गेल्यानंतर विद्यार्थ्यांना कळलं मी आली तर त्यांनी पाणी फाउंडेशनचं गाणं बरोबर लावलं, जसं की आपण ऐकू शकताय. जसं की तुम्हाला माहिती आहे कॉपीराईट इश्यू नको यायला म्हणून मी गाणं म्यूट केलं. आणि रांगोळी तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने काढण्यात आली ती. आणि हे सातवं वर्ष होतं समर्पण फाउंडेशन आणि पाडळदे माध्यमिक विद्या मंदिर यांचं वनभाजी महोत्सवचं. आणि फायनली मी पोहोचली होती यावर्षी आणि तुम्ही बघू शकताय जसे पोस्टर वगैरे लावण्यात आलेले आहे. आणि बघू शकता छान डेकोरेशन सगळं नैसर्गिक वस्तूने करण्यात आलं, तर पानं फुलांनी. आणि समोर बघू शकता तुम्ही किलबिल मंडळी, हेच आहे गावाचं भविष्य जे खूप चांगलं आहे, कारण की त्यांना जाण आहे प्रत्येक गोष्टींची, बऱ्याचशा गोष्टींची कमी वेळात. आणि ट्विस्ट असा होता की हे जे वनभाजी महोत्सव याच्यामध्ये जे पदार्थ होते ते लहान मुलांनी तयार केले, ते शाळेतील विद्यार्थ्यांनी तयार केले ते. आणि त्यानंतर जे प्रमुख पाहुणे आले ते त्यांचं आगमन झालं आणि मग त्यांच्यामार्फत कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी शहरातील प्रमुख पाहुणे उपस्थित होते. आणि जसं की आपण बघू शकता आता कार्यक्रमाला सुरुवात झाली, तर आपण पण बघू नेमके तिथे काय काय भाज्या बनवण्यात आल्या, काय रानभाज्या वगैरे. तर हे होतील काही विशेष मंडळी ज्यांना आपण व्हिडिओमध्ये बघू शकतोय, तर त्यांच्यासोबत मी एक फोटो काढून घेतला. त्यानंतर आपण बघू शकतो जे प्रमुख पाहुणे आलेले ते जे परीक्षण करणार होते त्यांनी परीक्षणाला सुरुवात केली होती आणि ते पदार्थाची चव घेत होते आणि विद्यार्थ्यांना त्यानुसार त्यांचे मार्क्स देत होते. आणि जसं की आपण बघू शकतो विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद तिथे भेटला होता, खूप उत्साह होता विद्यार्थ्यांमध्ये. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांनी या भाज्या बनवल्या होत्या.
आणि त्यांना माहिती होतं की कोणत्या भाजीचे कोणते औषधी गुणधर्म हे त्यांनी सगळं आपल्याला तिथे सांगतसुद्धा होते. तर ही खूप आश्चर्याची बाब होती इथे. तर आज आपण हे चित्र बघतो, हे काय एका दिवसात उभं नाही राहिलेलं आहे, त्याला सात वर्ष लागली. सात वर्षापूर्वी सरांनी आणि मॅडमांनी ही रानभाजी महोत्सव चालू केला होता सात सात विद्यार्थ्यांना घेऊन. आणि आज बघू शकताय खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा तिथे प्रतिसाद भेटला किंवा सहभागी झालेले आहे. आणि तर मी पण चव घेऊन पाहिली आणि चव खूप छान होती आणि खूप छान पद्धतीने भाज्या बनवण्यात आल्या होत्या. म्हणजे आश्चर्य वाटेल तुम्हाला की लहान मुलं करू शकताय, पण जेव्हा तुम्ही तिथे जाणार तेव्हा तुम्हाला नक्की विश्वास बसेल. आणि जेव्हा मी भाज्यांची चव घेत होतो तेव्हा मला भाज्यांचे ते नावं पण सांगत होते आणि मुळात ती भाजी दिसते कशी त्याचं पण त्यांनी सॅम्पल ठेवलं होतं. जसं की बघू शकता आता ही घोळची भाजी होती, मी पहिल्यांदाच बघितली आणि भाजी खूप छान बनवल्या गेली ती. आणि असं नाही की त्यांनी फक्त भाजी बनवली होती, त्यांनी भजी करून आणली होती, कोणी पुऱ्या केल्या त्या, कोणी दशम्या केल्या त्या. तर वेगवेगळे त्यांनी प्रयोग केले, त्यांचे सगळे प्रयोग खूप छान होते. आणि आश्चर्य म्हणजे बऱ्याच भाज्यांची नावं आपण कधी ऐकलीच नाही आहे, जसं की फांगपाला, किल्लू, बेकड, कटुरले. कटुरले भेटतं आपल्या इथं बरं आहे की माठ, घोळ, आंबाड्याची भाजी, आगाड्याची भाजी, तांदूळाची भाजी, शेवग्याच्या पानांची भाजी, पात्राची भाजी, गोखरू, रजांची भाजी, पुनर्नवासारख्या आयुर्वेदिक औषधीसारखे असणारे लागणारे अशा पण भाज्या तिथे होत्या. आणि प्रेझेंटेशन पण खूप छान पद्धतीने करण्यात आलं होतं. तर आम्ही तर आनंद घेतला आणि बाकीचं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय.
ही रजांची भाजी आणि हा पाला आहे ना, हा कुठे भेटला तुला बाळा? वावरात असतो का?
आणि त्यानंतर सगळ्यांचं लक्ष वेधलं ती होती माठची भाजी. तर त्या मुलीने खूप छान पद्धतीने भाजी केली होती. हिरव्या मिरचीची वेगळी, लाल मिरचीची वेगळी, म्हणजे मसाल्याचं वाटण टाकून तो खूप छान चव होती. आणि जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन होता हा. म्हणजे नॉनव्हेजसारखी लागत नाही पण गुणधर्म बऱ्यापैकी आपल्याला छान तिथून भेटतात. तर खूप छान अशी भाजी होती आणि विद्यार्थिनीने पण खूप छान पद्धतीने ती सांगत होती माहिती त्याबद्दल. तर आम्हाला सगळ्यांना आवडली ती भाजी खूप.
कशाची?
घोळ, बारीक घोळ. हे त्याचे फुलके, त्याची भाजी.
दीदी?
आंबाडीचे पराठे.
आंबाडीचे पराठे.
गणेशदादा गर्दे, जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सर्व उपस्थित नागरिक, आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी एकदा रानभाज्यांचा स्वाद घ्यावा आणि परीक्षणाचं काम त्यासोबतच चालू ठेवावं. आलेल्या सर्व मान्यवरांचं एकदा पुनश्च स्वागत. धन्यवाद.
भाज्यांची चव घेत असताना तिथे आल्या आमच्या लाडक्या रेणुकाताई. रेणुकाताई हे पण खूप ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व आहे गावामध्ये. रा म्हणजे बचत गटांमार्फत काम करणे आणि सामाजिक कार्यात पु- नेहमी पुढे असतात. आम्ही पण पाणी फाउंडेशनमध्ये जेव्हा कामात असायचो तर कधी असा एक दिवस नसायचा की ज्या रेणुकाताईंचा नकार असेल, त्या प्रत्येक वेळेस आमच्यासाठी उभ्या असायच्या. तर अ, त्यांनी मला अजून माहिती दिली अ, भाज्यांबद्दल वगैरे. त्यानंतर तिथे अशी आली युनिक भाजीची पण कधी ऐकली पण नसेल. तिचं नाव होतं शिंदळ माकड. हो, शिंदळ माकड. तिचं नाव तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असणार आणि चवीला पण खूप छान होती आणि तिचे खूप औषधी गुणधर्म होते, जे की आपल्याला त्या विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने सांगितले.
माझे नाव कृष्ण विजय जाधव. माझ्या भाजीचे नाव शिंदळ माकडची भाजी. या भाजीला आपण शास्त्रीय नावाने कसं ओळखायचं? या भाजीला कोरो कोरोलुमा फायब्रियाटा असं म्हणतात आणि याचं इंग्रजी नाव आहे इडिबल कॅक्टस. या भाजीला जर सकाळी उपाशीपोटी तीन ते तीन ते चार कांड्या जर खाल्ल्या तर डायबिटीसही कमी होते आणि उपाशीपोटीत जर खाल्ली तर साखर नियंत्रण खूप छान प्रकारे करते. आणि मूळव्याधी जर असेल तर ही भाजी पंधरा ते वीस दिवस खायची आहे. सकाळी उपाशीपोटी तीन ते चार कांड्या खायच्या आहे. तर ही भाजी खाल्ल्याने मूळव्याध रक्ती असो, कोंबा असो किंवा दुखणं असो, तिन्ही प्रकारामध्ये आराम मिळतो. आणि तुम्हाला जर पित्त आहे तर ही भाजी खूप छान रामबाण उपाय आहे, पित्तनाशकही करते. ही भाजी जर आपण जर पंधरा दिवस जर खाल्ली, भाजी करूनही खायची आणि हे जे असतं हे कवळे कवळे खायचे, धुवूनही खाऊ शकतो आपण, खूप छान राहतात. थोडीशी आंबट लागते पण त्याचे महत्व हे खूपच छान आहे. तर पित्तही ती नाश करते आणि वर्षभर आपल्याला पित्त होत नाही ही भाजी जर पंधरा दिवस खाल्ल्याने. अशी ही भाजी आहे भाजी आहे. धन्यवाद.
Thank you so much.
तर असं खूप सारे औषध गुणधर्म असलेल्या भाजीची चव मी कसं काय सोडणार. सो मी पण भाजी ट्राय करून पाहिली आणि भाजी खरंच खूप छान होती. म्हणजे तुम्हाला काय वाटणार नाही की हे आपण काही साबर वगैरे खातोय किंवा मग कॅक्टस वगैरे खातोय. तर खूप छान होती आणि खूप औषधी गुणधर्म याचे. आणि ह्या मुलाने नुसतं भाजी वगैरे बनवली नाही तर संवर्धनसुद्धा करण्याचा हेतू त्यांनी घेतलेला होता. आणि त्यानंतर आली शतावरीची भाजी, जिचे खूप सारे औषधी गुणधर्म आहे, जे की बरेच जण औषध वगैरे घेतात, पण जर भाजी खाल्ली तर त्याचं म्हणजे चवीला पण खूप छान लागणार ती होती. आणि त्यानंतर होती पुनर्नवाची भाजी, जिचे खूप सारे औषधी गुणधर्म आहे. त्याच्यानंतर होती गोखरूची भाजी. गोखरूचा आपण काढा ऐकलेला आहे, तर गोखरूची भाजीसुद्धा तिथे होती, ती पण खूप छान होती. आणि त्या मुलीने गोखरूची भजी, भाजी आणि दशम्यासुद्धा केल्या त्या. आणि जसं की आपण बघू शकतो त्यांनी भाजी बनवली होती, पण खाली भाज्यांचे नाव, भाज्यांचा प्रकार, भाज्यांची वाढ कुठे होती, त्यासोबत भाजीचे चित्र तिथे लावलं होतं. नंतर त्याची रेसिपी होती की कशी बनवण्यात आणि नंतर त्यांचा उपयोगी भाग काय कोणत्या भाजीचा, त्यांचे औषधी गुणधर्म काय, त्यांचे वैज्ञानिक नाव काय, त्यांचा काळ किती असतो, ते कुठे उगवतात, माळरान, खडकाळ किंवा पाण्याचा भाग, तर सगळी माहिती तिथे त्यांनी लावलेली होती. तर वनभाजी महोत्सव करणं हा हेतूच होता, पण सगळ्यात मोठा हेतू हा आहे की त्यांचं संवर्धन करणं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या भाज्या पोहोचवणं आणि त्यांचे औषधी गुणधर्म त्यांना भेटावे. आणि मुळात एवढं लहान वयात त्यांना संवर्धनाची जाणीव आहे, तीच खूप मोठी आहे. तर हे फक्त एक आदर्श शिक्षकच करू शकता आणि त्यांचे विद्यार्थ्यांकडून ते सर करून घेता, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर झाल्यानंतर जे पाहुणे मंडळी होते, जे प्रमुख पाहुणे होते, तर त्यांना बोलवण्यात आलं स्टेजवरती, त्यांना स्थानपन्न करण्यात आलं, नंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि त्यानंतर झाले अध्यक्षांचे भाषण आणि त्यानंतर होता बक्षीस समारंभ, ज्याच्यामध्ये त्यांनी विभागले ते गट. आणि अजून आनंदाची बाब म्हणजे की जे माजी विद्यार्थी होते ते सुद्धा आले ते सरांसाठी. जे आपण बघू शकताय की मंडप असेल किंवा मग डेकोरेशन असेल, मग रांगोळी काढणं असेल, ही सगळी मदत सरांच्या माजी विद्यार्थ्यांनी केली होती. तर हे एक आदर्श शिक्षकांसाठी हे आदर्श विद्यार्थी करत होते. आपुलकीची ओढ असल्यामुळेच हे होऊ शकतंय. तर तिथे नंतर बक्षीस वितरण करण्यात आलं, जे जे विद्यार्थ्यांनी छान छान भाजीची रेसिपी केली होती. आणि त्यानंतर आम्ही पण गेलो होतो, त्यामुळे आमचा पण तिथे सत्कार करण्यात आला. खरं तर पहिले मी नाहीच म्हणत होते, कारण की घरी आल्यासारखी फिलिंग होती. घरी गेली ती मी आमच्या, असं म्हटलं तरी चालेल. आणि तिथे सत्कार कोणाला हवा असतो, सत्कार फक्त प्रेम हवं असतं आणि ते खूप भेटलं तिथे. तर मग सत्कार झाल्यानंतर आपण बघू शकताय की जे प्रमुख पाहुणे आले ते त्यांनी विद्यार्थ्यांना काय माहिती दिली आणि त्यांचे अनुभव सांगितले. आणि त्यानंतर आपले जे दिलीप पाटील सर आहेत त्यांनी काय वनभाज्यांची माहिती इथे दिली.
ती वनस्पती आघाडा, त्या आघाडा वनस्पतीची रेसिपी तिने केलेली होती. ज्या काडीचं दातून करतात ती काडी असते आघाडाची, आणि ती काडीचे दातून का करायचं, त्या काडीचा रस दातात गेल्यावर पुढचे एक वर्ष कीड लागू देत नाही, एवढी ताकद त्या आघाडामध्ये. एक वर्ष रस जर दातामध्ये राहतो तर विचार करा पोटात गेल्यावर किती दिवस ती काम करत असेल. अशी अनमोल अशी भाजी तिने बनवून आणलेली होती. त्याच्यानंतर सर्वप्रथम आभार मानेल काही वर्षापूर्वी आमच्याशी जुळलेली परंतु प्रेमाचं नातं तयार झालेली माणसं जी या ठिकाणी येऊन गेली, काही येणार आहेत, काही या ठिकाणी थांबलेले आहेत. काही लोकांची मी नावं घेईन. आमच्या पाणी टीमच्या सायली काळे मॅडम, त्यांच्या मातोश्री आणि त्यांच्यासोबत आलेल्या आमचं काही दिवसापूर्वी ओळख परिचयातून अगदी मनाने अतिशय जवळ आलो अशा आमच्या प्रभा मॅडम याही या ठिकाणी आल्यात. त्याचबरोबर मी एकही कॉल केला नाही, परंतु आमच्या समर्पण फाउंडेशनच्या उपाध्यक्षा रेणुकाताई यांनी.
कार्यक्रम संपल्यानंतर आई आणि मी घेतला सरांचा होता एक सेल्फी. आणि विशेष म्हणजे इथे स्वागतासाठी त्यांनी जो फुलांचा बुके तयार केला होता त्याच्यात कोणती वनस्पती वापरली गेली ती याची पण माहिती आपण सरांकडून घेतली.
ही जी फुलं आहेत ती सागवानची फुलं आहेत, ती मक्याची आहेत, त्याच्यानंतर तुरीची आहेत. ही एक रानभाजी आहे, जिला स्थानिक भाषेमध्ये आमच्याकडे लाल
ला
किरडू म्हणतात. लाल किरडूची भाजी आहे जिला लाल फुलं येतात. ही एक सफेद किरडू आहे जिला सफेद फुलं येतात. ही किरडूची भाजी मूतखड्यासाठी, किडनी स्टोनसाठी उपयोगी आहे. ही अशा वेगवेगळ्या रानभाज्या एकत्रित घेऊन त्याचा हा गुच्छ रानभाजी महोत्सवासाठी वापरला गेला.
तर जसं की आपण बघू शकतो हे पाडळदेची ग्रामपंचायत आहे आणि इथेच आम्ही पहिली सभा घेतली होती आमची पाणी फाउंडेशनची. आणि त्यानंतर ते मंदिर आहे जिथे लोकं येतात बसतात गावाचे सगळे लोकं. आणि त्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही गेलो होतो जेवायच्या ठिकाणी. जेवायचं ठिकाण खूप छान होतं, बघू शकता. सुरुवातीला जातानाच रस्त्यात आपल्याला मशीनचा गोठा लागतोय, तिथे कोंबडे वगैरे होते. आणि पुढे गेला ते आपण बघू शकतो जिथे जेवणाची व्यवस्था करण्यात आली तिथे ठिकाण होते यशवंती पापड उद्योग. तर इथे बचत गटामार्फत खूप छान कामं केले जातात, पापडचा व्यवसाय वगैरे केला जातो. आणि यांची नोंद राष्ट्रपती म्हणजे राष्ट्रपतींच्या हस्तेसुद्धा यांना पुरस्कार भेटला गेलेला आहे. तर खूप छान पद्धतीचं काम गावात चालतं. सरांचा आणि मॅडमचा खूप सपोर्ट आहे गावाला. तसं तिथल्या ज्या आहे आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचा पण खूप सपोर्ट आहे या गोष्टींसाठी. आणि गावात गेल्या तरी गावाचं जेवण म्हणजे बापरे गोष्टच वेगळी. तर तिथे करण्यात आलं तर मस्त आहे की भात, आमटी म्हणजे पाटोळ्यांची आमटी आपली आणि गरमागरम भाकरी करण्याचं काम चालू होतं. जसं की आपण बघू शकतोय म्हणजे गावात आल्याची पूर्ण फिलिंग होती बाबा, छान असं वातावरण होतं बाहेर आणि जेवणाचं पण गरमागरम भाकरी वगैरे मिळत होत्या. तर जसं की आपण पिक्चरमध्ये बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर आम्ही आलो जेवायला. बाजूला जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. आणि जसं की आपण बघू शकतोय विद्यार्थी आणि सर भाड्याचं काम करत होते. बाकीची मंडळी पण आपण बघू शकताय ते पण जेवायला बसले होते, जे प्रमुख पाहुणे होते बाकीचे ते. बस बस बस.
थोडं कशाला, तब्येत त्याच्यामुळे सुधरत नाही.
जसं की आपण बघू शकतोय सर सगळ्यांना वाढत पोहतोय आणि सरांनीच मला काला करून दिला की पाटोड्याची आमटी आणि भाकरीचा काला. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी भाज्या बनवल्या होत्या त्यांनी आम्हाला परत थोडं थोडं करून सगळ्यांना भाज्या वाढल्या. तर खूप छान अनुभव होता हा. आता तुम्ही माझं ताट बघू शकताय, पूर्ण प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्यांनी ताट भरलं होतं आणि ग्रामीण भागात जेवणाची तर म्हणजे मजाच वेगळी असते. हा जो अनुभव होता तो खूप छान होता, कारण की अगोदर मी जे गावांना जात होते ते आम्ही ग्रामीण भागात शेतामध्ये जेवण करायचो, तिथलं पाणी वगैरे प्यायचो, तर तो आनंदच खूप वेगळा असतो. तर तुम्हालाही तो आनंद मिळू शकतो. पुढच्या वर्षी पण रानभाजी महोत्सव आयोजित करणार आहेत सर आणि मॅडम आणि तो मोठ्या प्रमाणात असणार आहे. कदाचित ते धुळ्यातच ठेवतील, कारण की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचावी रानभाज्यांची आणि संवर्धन तर करतातच विद्यार्थी. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.